कर्माने चित्तशुद्धी होते का आणि कशी होते? तर कर्माने काय होतं? कर्माने साक्षात ज्ञान होत नाही. ज्या ठिकाणी आत्मज्ञान होतं असं आपण म्हणतो त्या ठिकाणी सगळी कर्मच थांबलेली असतात. ध्यानेन आत्मनि पश्यंती, ध्यानामध्ये बोध जो होतो त्यावेळेला जिथं देह मन बुद्धीची सगळी कर्म थांबतात तिथं आत्मदर्शन होतं. पण तिथंपर्यंत नेऊन पोचवण्याचं जे काम आहे ते कर्माने होतं. म्हणून कर्माने चित्तशुद्धी होते. मग एरवी चित्त काय असतं? अशुद्ध असतं. नाही तर आत्मदर्शन व्हायचं म्हणजे काय, वेगळं काही व्हायचं नाही, आपणच ते आहोत. आत्मा कुठून आणायला जायचा नाही, मिळवायला जायचं नाही आहे. आपणच स्वयं ते असताना आपल्याला तो बोध का होत नाही? तर त्याच्या आड आपली मनबुद्धी येत असते जी अशुद्ध आहे. देह आणि त्याही पेक्षा मनबुद्धी आणि त्याही मध्ये मन हे आपल्या आड येत असतं. तर हे मन, ज्या मनामध्ये कामक्रोधादी विकार आहेत, वासना आहेत, कल्पना आहेत, ईषणा, नाना प्रकारचे संकल्प, हे सगळं गेलं पाहिजे. वास्तविक मन या नावाचा पदार्थ नाही. मन हे नाथिले संती नाही निरोपिले. सगळे सांगतात मन हे नाही आहे खरं म्हणजे. मग मन काय आहे? पाण्यावर वाऱ्यामुळे आलेला तरंग, म्हणजे जशी लाट असते तशी आत्मसागरावर आपल्याच विचाराने कल्पनेने जे तरंग उठतात त्याला मन म्हणायचं. मग त्या मनाला काय करायचं? ह्या कल्पना इच्छा जिथं संपतील ना असं ते मन निर्विचार करायचं आहे, निर्विकार, निर्वासन. त्याच्यासाठी ध्यान सांगितलेलं आहे. आणि ती ध्यानाची प्रक्रिया सद्गुरूंच्या समोर बसून त्यांचा अनुग्रह घेऊन, कारण त्यांच्या अनुग्रहात त्यांच्यामध्ये शक्ती असते, त्या अनुग्रहाच्या वेळेस शक्ती संक्रमित होत असते. आणि त्यामुळे गुरु पाहता पाहता लक्ष कोटी असं म्हटलेलं आहे समर्थांनी सुद्धा. मी असं म्हणते गल्ली गल्लीत गुरु आहेत, पण ज्याच्याजवळ ते सामर्थ्य आहे आणि ज्यांनी तो आत्मानुभूतीपर्यंत पोचलेला आहे आणि शिवाय त्याला सद्गुरूंच्याकडनं आज्ञा आलेली आहे संप्रदायाकडून, असं जर असेल तर त्याच्यामध्ये ती शक्ती असते आणि त्याच्याकडून अनुग्रहाच्या वेळेला ती शक्ती आपल्याला मिळाली तर काही वेळेला अनुग्रहाच्या वेळेलाच थोडी त्याची अनुभूती चुणूक येते, काहींना पाठीमागून येते.
जशी जशी तयारी असेल, ग्रहणशक्ती असेल त्याप्रमाणे. पण समर्थ म्हणतात त्याप्रमाणे जे चिक्षणी अनुग्रह केला ते चिक्षणी मुक्त झाला, बंधन काही आत्मयाला बोलवची नाही. ज्या क्षणाला अनुग्रह होतो त्याच क्षणाला सद्गुरू त्याचा मार्ग मोकळा करून देतात, त्याला साधनेची दिशा सांगतात, कुठं पोचायचं आहे ते सांगतात. पण ज्याची जशी तयारी जशी असेल त्याप्रमाणे तो त्याची साधना करत जातो. सगळ्यांचा काय वेग एकच नसतो. वर्गात सगळ्या मुलांना शिकवलं तरी एखाद्याला ग्रहण एकदा सांगितल्यानंतर होतो, एखाद्याला दोनदा, एखाद्याला तीनदा, एक पाटी दोन पाटी तीन पाटी म्हणतात. आणि एखादा टिवल्या बावल्याच करत बसत असतो, तो त्याच वर्षामध्ये 2-5 वर्ष बसतो पण पुढे जातच नाही. जशी काही मंडळी उत्तम सद्गुरू असले तरी त्यांचा अनुग्रह घेतला असं म्हणतात, पण करतच नाहीत काय पुढं. असं जर झालं तर सद्गुरू काय करणार? म्हणून समर्थांनी स्पष्ट म्हटलंय, सद्गुरू सत्शिष्य. म्हणजे त्यांनी जसं म्हटलंय, जमीन पाहिजे सुपीक, त्याच्यामध्ये बी चांगलं पडलं पाहिजे, त्याला पावसाचं पाणी मिळालं पाहिजे आणि त्याला राखण घातली पाहिजे. अशा तऱ्हेनं आपल्याला सद्गुरू पाहिजेत, सत्शिष्य पाहिजेत, त्यांनी साधना करायला पाहिजे, बाजूचं कुंपण पाहिजे, म्हणजे पथ्य पाळलं पाहिजे. जेणे रामनाम घ्यावे तेणे पथ्य सांभाळावे. नाही तर काही खातायत, काही पितायत, कुठेही जातात आणि मी साधना करतोय असं जर म्हणत असेल तर चित्तशुद्धी होणार नाही. डॉक्टरांचं औषध चालू आहे आणि काही खातायत, आजार कधी बरा होईल? कधीच होणार नाही. असं हे सगळं जर करत असेल, बाहेरचं काही नाही, टिळा माळा घातल्या का कपडे बदलले ह्याला महत्त्व नाही आहे काही. अंतरंगात काय आहे, साधनेमध्ये आत काय आहे बघायला पाहिजे. बाहेरच्या गोष्टी गौण आहेत. त्यामुळे ही अंतरंग साधना जर होत असेल, सद्गुरू तसे भेटले असतील तर ते मार्ग दाखवतात. आणि मग हा जीव पक्षी जो सोन्याच्या पिंजऱ्यात सापडलेला आहे आणि तिथंच बसलेला आहे, ती जी नळी असती ना त्याला धरून बसतो. तसं आपणही आपल्या देहाला आणि संसाराला धरून बसतो आणि मुक्ती हवी म्हणतो. कशी मुक्ती मिळणार? धरलंय त्याला पैसा, मानमरातब, इस्टेट, घरदार, ममत्वाने सापडलेला आहे. आता ते सोडून त्यांनी बाहेर झेप मारली पाहिजे. ह्याचा अर्थ संसार सोडायला पाहिजे असं नाही, संसारात राहूनच ममत्व टाकून त्या जीवाने झेप घेतली पाहिजे. त्याच्यासाठी ध्यानाची साधना आहे. आणि ध्यानामध्ये मन उन्मन झालं, चिदाकाशात लीन व्हायला लागलं की हळूहळू मन शुद्ध व्हायला लागतं. म्हणून कर्माने जर काही होत असेल तर चित्तशुद्धी होते आणि शुद्ध चित्तातच भक्तिज्ञानाचा उदय होतो. खरी भक्ती तेव्हा होते. आता आपण जी भक्ती म्हणतो ना, ती कर्मकांडाच्या अंगाने जी भक्ती केली जाते ती भक्ती नसतेच.
बहुतेक भक्ती संसारासाठी असते. भगवंता जरा बघा जरा आमच्या संसाराकडे, हां, कोणी आजारी आहे, कोणाची परीक्षा पास व्हायची आहे, कोणाचं पटत नाही आहे घरामध्ये, तेव्हा जरा बघा तिकडे. भगवंत म्हणतात संसार तुमचं तुम्ही करायचं, बुद्धी दिली आहे ना, शक्ती दिली आहे ना, तर तुम्हीच निस्तरायचं. भगवंताकडे कसं जायचं तो मार्ग सद्गुरू दाखवतात. त्यामुळे त्या दिशेनं कसं जायचं हे सांगणारे सद्गुरू असतात. बाकीच्या गोष्टी ह्या ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे त्यांनी आपल्या बुद्धीनं सोडवायचे प्रश्न आहेत. आणि इथं त्यांनी काय म्हटलंय, कर्माने चित्तशुद्धी होते का? तर होतेच, फक्त कर्म योग्य प्रकारे केलं पाहिजे. लक्षात असं घ्यायचं, उदंड कर्म करणं म्हणजे कर्मयोगी नव्हे. तशी उदंड कर्म करणारी पुष्कळ मंडळी आहेत, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, रात्री 11 काय करतायत? कर्म सुरू आहे. मग ते कर्म म्हणजे आता मी म्हटलं त्याप्रमाणे कर्म माझं असं ते कर्म होत राहतं. ते खऱ्या अर्थाने कर्म ठरत नाही, त्यांनी चित्तशुद्धी होत नाही. ते कसं होतं ते पुढच्या प्रश्नात येईल सांगेल. तरी कर्माची चित्तशुद्धी म्हणजे मी आता सांगितलं तसं योग्य प्रकाराने कर्म करत गेलं आणि ते कर्माची हातवटी साधली त्याला, तर कर्माने शुद्धी होते.